खरं म्हणजे कृतज्ञता व्यक्त करताना मागचा सर्व इतिहास डोळ्यासमोर येतो. आयुष्यात एक एक व्यक्तीचं स्थान माझ्या आयुष्यात कायमस्वरूपी माझ्या याच्यात राहिलेलं आहे. कारण की शून्यातनं विश्व निर्माण करताना आपल्याला ती साहजिक नॅचरली ती एक जाण मनात राहते की आपण विचार करतो की आपण हे म्हणजे कधी विचारही केला नव्हता की आपण असं काही आयुष्यात करू शकू का. कारण की परिवारातनं विभक्त झाल्यानंतर मनात सारखे एकच विचार यायचे की कसं आपण आपल्या तिन्ही मुलांचं संगोपन करू आणि एक मध्यमवर्गीय माणसासारखं आपलं जीवन कसं निघेल. आयुष्यात कधी असं एवढ्या मोठ्या प्रमाणात काम करायची संधी मिळेल नाही मिळेल किंवा काही असं विचारच केला नव्हता. परंतु आता ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करताना मनात एक गोष्ट येते की आपण जर याला थोडंफार यश मानत असू तर हे यश कशामुळं आहे? तर सगळ्यात पहिले मनात एक कल्पना येते की ज्या आईवडिलांमुळं आपल्याला जग बघायला मिळालं आहे त्याच्यापेक्षा आपण जास्त कोणाचे कृतज्ञ राहूच शकत नाही. आपण जे काय म्हणतो की आपण व्यवसायात जे योग्य निर्णय घेतले किंवा व्यवसायात धाडस करू शकलो किंवा व्यवसायात आपण काम करताना कार्यरत राहताना कष्ट करू शकलो, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आपल्या आईवडिलांकडनं DNAमध्ये मिळालेल्या आहेत. तर मी सगळ्यात पहिले कृतज्ञ माझ्या आईवडिलांचे आहे, ज्यांनी मला हे करण्याची क्षमता माझ्यात निर्माण केली आणि त्यांची पुण्याई मला हे सगळं घेऊन इथपर्यंत प्रवास करणं शक्य करू शकली. तर पहिली कृतज्ञता माझी ती आहे. थोडं पुढं गेल्यानंतर माझं करिअर मी स्पोर्ट्समध्ये करावं असं माझी सुरुवातीची मानसिकता होती. माझ्या वडिलांना कायम चिंता असायची की मी फक्त खेळातच लक्ष देतो, व्यवसायात मी करू शकेल का नाही करू शकेल, याचं जीवनचरित्र कसं चालेल. खूप काही वडिलांनी कमवून ठेवलं नव्हतं. वडिलांकडं त्यांच्या आयुष्यात त्यांनी कष्टाने कमवलेले नाव ही फार मोठी पुंजी होती. बाकी सगळं एक मध्यमवर्गीय माणसाच्या जीवनासारखं होतं. वडिलांनी कारखाना टाकला होता. पर्यायाने आम्ही दोन मोठे बंधू कारखान्यात बघत होते, तिन्ही बंधू बघत होते. माझ्यापेक्षा थोरले गिरीश गादिया यांनी हा रिअल इस्टेटचा धंदा केला. खरं म्हणजे रिअल इस्टेटच्या धंद्याचा विचार करणंही आमच्या परिवाराला शक्य नव्हतं ही गोष्ट, कारण की हे भांडवलदाराचं धंदा होता. परंतु माझे बंधू गिरीश गादिया यांनी स्वतःच्या हिमतीवर आणि स्वतःच्या बुद्धिमत्तेवरती आणि माझ्या आईवडिलांच्या आशीर्वादाने त्यांनी हा व्यवसाय सुरू केला होता. कालांतराने 1-2 वर्षानंतर त्यांनी मला औरंगाबादला इन्व्हॉल्व केलं आणि माझ्यावरती औरंगाबादच्या प्रकल्पाची जबाबदारी आली. आज कधी कधी वाटतं की बाबा आपल्याला काय मिळालं परिवाराकडनं, पण आज जर मनात आपण जर सकारात्मकपणे विचार केला तर ही गोष्ट निश्चित येते की गिरीश गादिया यांनी जर संधी दिली नसती व्यवसायात ह्या रिअल इस्टेटमध्ये काम करायची, तर आपण पुढच्या गोष्टी विचार न केलेल्याच बऱ्या. तर मी गिरीश गादिया यांचाही कृतज्ञ आहे की त्यांनी मला ही संधी दिली. त्यानंतर 1994ला मी रवींद्र सांगला, रविराज ग्रुपचे पुण्याचे, यांच्या संपर्कात आलो. ह्या व्यक्तीने मला आयुष्यात व्यवसायाचे धडे, स्वाभिमानी जगण्याची एक जिद्द आणि संघर्षाची आणि स्वतः काम कार्यरत करण्याची जी ऊर्जा त्यांनी दाखवली ती एक माझ्यासाठी प्रेरणादायी ठरली. मी त्यांचाही कृतज्ञ आहे. त्यानंतर एक काही व्यावसायिक आहेत जसे की RK Agarwal, Le Meridien ग्रुपचे मालक, ब्रह्मा ग्रुपचे मालक, त्यांचा एक मी कृतज्ञ आहे. त्यानंतर सरकारी कामानिमित्त माझी मंत्रालयातल्या काही लोकांच्या ओळखी झाल्या, जे ऋणानुबंध त्यांच्यावर निर्माण झाले, घरचे संबंध निर्माण झाले, त्यांचे मार्गदर्शन आणि त्यांच्या सहकार्यामुळं आपल्याला आयुष्यात खूप फायदा झाला. अशा श्रीमती सौ कुर्डीकर मॅडम, श्री सुधीर ठाकरे साहेब, संतोष पराडकर साहेब आणि सगळ्यांचे नाव घेऊ शकत नाही पण बरेच अधिकारी लोकांचं, त्यांचा मी कृतज्ञ आहे. त्यानंतर माझी ओळख श्री केंद्रेकर, सुनील केंद्रेकर साहेबांबरोबर झाली. त्यांनी मला एक आयुष्यात एक काही शिकवण दिली, कायद्याप्रमाणे काम कसं करावे, कायदेशीर बंधनं कसे पाळून घ्यावेत, एक कायदेशीर शिस्त त्यांच्यामुळं मिळाली व प्रशासकीय कामात काय काय धोके येऊ शकतात आणि कशा धोक्यांना च्या बाबतीत विचार करावा, तर त्यांचं एक मार्गदर्शन मला खूप राहिलं. मी त्यांचा ऋणी आहे. त्यानंतर आमचे SM Rathod भाईसाहेब, एडलावर भाईसाहेब, यांनी मला वेळोवेळी सहकार्य केलं, मी त्यांचाही ऋणी आहे. त्यानंतर मिस्टर अनिल बजाज झाले, श्री कळसकर साहेब आणि गादिया ग्रुपमध्ये गुंतवणूक करणारे असंख्य लोक, व्यावसायिक, गुंतवणूकदार, माझे ग्राहक, मी ह्या सगळ्यांचा ऋणी आहे. त्याबरोबर राजकीय क्षेत्रात श्री अतुलजी सावे यांचं नेहमी एक मोठ्या भावाप्रमाणे प्रेम मिळालं आहे. संजयजी शिरसाट असो, प्रदीप जयस्वाल साहेब असो, भुमरे साहेब असो, चंद्रकांत खैरे साहेबांनी मला खूप हे दिलं. मी ह्या सगळ्यांचा ऋणी आहे. तसंच आम्ही कोविडच्या काळात एक क्लाउड किचनची संकल्पना घेऊन आलो होतो. दुर्दैवाने आम्ही तो व्यवसाय पुढं बंद करावा लागला आम्हाला. परंतु त्या काळात निस्वार्थ भावाने दैनिक सामनाचा पूर्ण स्टाफ, आदरणीय सुभाषजी देसाई साहेब यांनी जी मदत केली ही कधीच न विसरण्यासारखी मदत आहे. मी त्यांचाही ऋणी आहे.
तसेच माझे मित्र श्री विक्रम सावजी यांनी कोविडच्या संघर्ष काळात मला जी मदत केली ती कधीच न विसरण्यासारखी आहे. प्रेमशेठ मंत्री यांनी पण वेळोवेळी मला मदत केली, मी त्यांच्याही ऋणी आहे. तसेच कादरी शेठ व सिराजबाई यांचाही माझ्याबरोबर खूप प्रेमाचे संबंध राहिलेत, विश्वासाचे संबंध राहिलेत. त्यांनी माझ्यावर दाखवलेला विश्वास तोही मला नाकारता येणार नाही, विसरता येणार नाही.
अशा अनेक लोकांच्या सहकार्याने आमची लीगल टीम, आमचे CA, आमचे आर्किटेक्ट्स, आमच्यासाठी रात्रंदिवस काम करणारा आमचा सगळा स्टाफ, या सगळ्यांचा मी ऋणी आहे की आपल्यामुळे हा प्रवास आम्ही करू शकलो. यशाची काही गणना नसते, यश मानण्यावर असतं. आम्ही फार आमच्या यशाने समाधानी आहोत अशातली गोष्ट नाही आहे, परंतु जे आहेत त्यात आम्ही समाधानी आहोत. आमच्या अशा काही खूप महत्त्वाकांक्षाही आज नाही आहेत. जोपर्यंत मिळेल कामाची संधी शेवटच्या श्वासापर्यंत काम करत राहावं. तर ह्यासाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्यांची पण मदत मिळाली, जसे आमचे लँड ओनर्स आहेत रंभाजीराव धोंडरे, सगळ्यात पहिले तर मला खडकेंची जागा मिळाली, रंभा खडकेंची जागा मिळाली. त्यानंतर रंभाजीराव धोंडरेंनी मला जागा दिली. आता आता लेटेस्ट आम्हाला प्रकाश साळुंके साहेबांच्या परिवाराने आमच्यावर एक कासा सोनाची जागा देताना विश्वास केला. अशा अनेक लोकांमुळं आम्ही हा प्रवास करू शकलो. मी सगळ्यांचा ऋणी आहे. माझ्या देवाकडे ही एवढीच प्रार्थना आहे की आम्हाला जे जे पण यश देईल ते निर्बळ निष्कलंक राहो आणि समाजासाठी, देशासाठी आणि माझ्या परिवारासाठी जी उन्नती करू शकतो त्याचा प्रयत्न करत राहावं. आणि सगळ्यात विशेष म्हणजे माझा पुतण्या गणेश गादिया ह्याने मागच्या 20 वर्षात जे माझ्यासाठी डिवोट केलेलं आहे निस्वार्थ भावनेने, म्हणजे पगार, पैसा, व्यवसायाशिवाय त्यांनी जे पूर्ण झोकून कधी कामात स्वतःचा स्वार्थ न बघता फक्त फक्त कामाचं लक्ष म्हणून जे काम केलं त्यामुळं गादिया ग्रुप इथपर्यंत आलेला आहे. तो लहान आहे, माझ्या मुलासारखा आहे, मुलगा आहे माझा, पण तरी पण मी त्याचं ऋण व्यक्त करतो.
माझी पत्नी स्नेहा गादिया, माझे दोन्ही मुलं वेदांत गादिया, सिद्धांत गादिया, माझी मुलगी सिद्धी गादिया, माझ्या सुना आदिती गादिया व नुपूर गादिया व माझी ग्रँड डॉटर अद्विता गादिया.
माझ्या प्रत्येक काळात, माझ्या चांगल्या काळात, वाईट काळात माझी सोबत देणारी माझी अर्धांगिनी आज तिने हे सगळ्यासोबत आणि साथ दिल्यामुळं हा सगळा प्रवास होऊ शकला आणि ह्या यशात सगळे सहभागी आहेत. माझा संपूर्ण परिवार, माझा गादिया ग्रुपमध्ये काम करणार सगळे आहे. मी सगळ्यांचा ऋणी आहे आणि या सगळ्यांमुळं आम्ही इथपर्यंत प्रवास करू शकलो.